पन्हाळा तालुक्यातील बच्चे सावर्डे येथील दत्तमाऊली आणि जय हनुमान पायी दिंडी सोहळा 2025च्या वतीनं गुरुपौर्णिमेनिमित्त एका भव्य महाप्रसादाचे आयोजन दत्त मंदिरात करण्यात आले होते. या सोहळ्यानं संपूर्ण परिसरात भक्ती आणि उत्साहाचं वातावरण निर्माण केलं होतं. या वर्षीच्या आषाढी वारी दिंडी सोहळ्यात एकूण 7 जोडपी सहभागी झाली होती, ज्यांनी पायी वारीचा खडतर प्रवास पूर्ण केला. दिंडी सोहळ्यात विविध सेवा देणाऱ्या व्यक्तींचा, ज्यात अन्नदान करणारे, ट्रॅक्टरद्वारे सेवा पुरविणारे आणि इतर अनेक स्वयंसेवक यांचा समावेश होता. मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे या सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी अहोरात्र झटणाऱ्या मंडळातील कार्यकर्त्यांचाही गौरव करण्यात आला. दत्त माऊली आणि जय हनुमान पायी दिंडी सोहळ्याचे हे सलग 10वे वर्ष होते. त्यामुळे यंदाच्या सोहळ्याला एक वेगळेच महत्त्व प्राप्त झाले होते. या विशेष प्रसंगी दत्तभजनी मंडळ सावर्डे यांच्यातर्फे मंदिरात मनमोहक भजन सेवा सादर करण्यात आली. त्यानंतर पारंपरिक पद्धतीनं आरती करून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. पायी दिंडीहून परत आलेल्या सर्व भाविकांसाठी दत्त मंदिरात अत्यंत उत्तम प्रकारे महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती, ज्याचा लाभ गावातील सर्वच भक्तांनी घेतला. या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन महादेव मोरे, हनुमान सिंग यादव, पोपट पाटील, शिवाजी यादव नांगरे आणि कृष्णात बच्चे या मंडळाच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी केले होते, ज्यांच्या अथक परिश्रमामुळे हा सोहळा यशस्वीरित्या पार पडला. प्रतिनिधी शंकर मुत्तेलवार, NTV news Marathi.